नवापूर मंडप व्यावसायिक बापू देवरे यांचा अपघाती निधन. नवापूर शहरातील मंडप व्यावसायिक विजय उर्फ बापू देवरे यांचा काल दुपारी हर्षित हॉटेल नजीक अपघातादरम्यान निधन झालंय. मंडपाचे सामान आपल्या वाहनातून घेऊन येत असताना अचानक वाहन खड्ड्यात आदळल्याने पलटी झाले. त्याखाली बापू देवरे दाबल्या गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात चालक देखील जखमी झाला. अपघात होताच घटनास्थळी आजूबाजूचे नागरिक मदतीसाठी धावून आलेत. वाहन बाजूला करून दाबले गेलेले बापू देवरे यांना बाहेर काढले, परंतु त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. जखमी चालकाला उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातात निधन झाल्याची बातमी नवापूर शहरात पसरल्याने मित्रपरिवाराने घरी व रुग्णालयात मोठी गर्दी केली. बापू देवरे हे नवापूर शहरात त्यांच्या उत्कृष्ट मंडप व्यवस्थापनासाठी विशेष ओळखले जात होते. अगदी छोट्या कार्यक्रमापासून ते मोठ्या विवाह सोहळ्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी बापू देवरे यांची उपस्थिती आणि त्यांच्या मंडपाची खास सजावट हीच कार्यक्रमाची ओळख होती. शहरात बॅनर लावण्याचे काम त्यांच्यामार्फतच केले जायचे. वाढदिवस, पुण्यस्मरण, इतर शुभेच्छांचे बॅनर, राजकीय बॅनर, सर्वच बॅनर लावण्याचे काम केले जात होते. शेवटी त्यांचे भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर नवापूर शहरात व सोशल मीडियावर झळकल्याने सर्वांनी हळहळ व्यक्त केली. आज त्यांच्यावर सकाळी अंतिम संस्कार करण्यात आलेत. विजय उर्फ बापू देवरे यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.